Amruta, this is terrific journey.
Thank you.
आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही बाहेरून आलेल्या माणसांना मराठी शिकवता आणि हे ऐकल्यानंतर माझं मन अगदी भरून आलं.
हो.
मराठी माणसाला मराठी शिकवायची वेळ आली आहे.
<laughs> नाही, पण गंमत अशी होते की मी मराठीत बोलताना आता मी जर एका शब्दाचा जरी इंग्लिशमध्ये वापर केला ना तर माझ्यावर लगेच अशी मला प्रतिक्रिया मिळते, प्रेमाताई येऊन सांगतात. आणि मी हे निगेटिव्हली घेणार नाही, कारण मला ऑलवेज प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हली घ्यायची सवय झाली आहे की अगं अमृता, तू एवढ्या भाषा बोलतेस, मग अस्खलित मराठीत बोलतेस ना, मग इंग्लिशचा वापर का बरं करतेस? म्हणजे हा मला प्रश्न बऱ्याचदा येतो. पण मला एक आज अशोक पानवलकर सर पण इथे आहेत, महाराष्ट्र टाइम्सनी एक सर्वे केला होता एक 2 वर्षापूर्वी आणि त्यामध्ये त्यांनी एक लेख लिहिला होता की कोण अशी माणसं आहेत जी मी सेलिब्रिटी म्हणणार नाही कारण मी काही एवढी सेलिब्रिटी नाही आहे, पण जे पॉप्युलर आहेत पण त्यांच्या बोलण्यामध्ये कमीत कमी इंग्रजी शब्दांचा वापर करतात आणि त्यामध्ये त्यांनी माझ्या नावाचा उल्लेख केला होता. So thank you. <laughs>
<clears throat> प्रत्येक भाषेमध्ये नवीन शब्द यायला लागतात आणि ते त्या भाषेमध्ये निर्माण व्हायला लागतात किंवा ते दुसऱ्या भाषेतून त्या भाषेमध्ये आयात केले जावे लागतात. जसं आपल्याकडे दिग्दर्शक, संकलक हे शब्द स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांच्या या सभागृहात आपण बसलेलो आहोत त्यांनी ते शब्द आपल्या मराठी भाषेला बहाल केले, कारण त्यावेळेला एडिटिंग किंवा एडिटर याला प्रतिशब्द आपल्याकडे नव्हता. म्हणजे भाषा जर समृद्ध करायची असेल तर शब्द भांडार वाढावं लागतं. हा भाग क्रमांक 1. आणि तो त्या भाषेतले शब्द निर्माण करून म्हणजे तसे कोणतरी असावं लागतं. किंवा जसं आत्ता आपण ऑक्सफर्ड डिक्शनरी उघडून बघितली तर त्याच्यामध्ये अनेक आपले म्हणजे हिंदी किंवा मराठीतले शब्द तिकडे अडॉप्ट केलेले दिसतात. बंदोबस्त हा शब्द आता प्रॉपर इंग्लंडच्या गार्डियन पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला वापरताना दिसतो की अमुक एक ठिकाणी बंदोबस्त होता. आता बंदोबस्त म्हणजे काय हे ब्रिटिश माणसाला सांगायची गरज नाही, कारण तो शब्द आपल्याकडून तिकडं गेलेला आहे. तुम्ही अनेकदा प्रतिशब्द सांगितलेत अनेक भाषांमध्ये. हे भाषांचं आदान प्रदान ग्लोबलायझेशन 90च्या काळानंतर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतं, तेव्हा वाढलेलं आहे प्रचंड मोठ्या प्रमाणावर. आता येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ऑक्सफर्ड डिक्शनरी असेल किंवा आमची मराठी डिक्शनरी असेल, याच्यामध्ये आम्हाला असे शब्दकोशात अनेक भाषांमधले शब्द आयात केले दिसणार आहेत.
हो, नक्कीच येतात. तुम्हाला एक सोपं एक अजून एक उदाहरण देते. जपानी भाषेमध्ये लिपी आहे, जपानी भाषेची एक स्वतःची वेगळी लिपी आहे, चित्रलिपी आहे. त्याचबरोबर आणखी दोन लिपी आहेत ज्या उच्चारांवर आधारित आहेत. उच्चारांवरची लिपी म्हणजे जशी आपली मराठी आहे फोनिक्सवरची, साऊंडवरची, तशीच त्यांच्या दोन लिपी आहेत. तर त्यामध्ये त्यांची जी दुसरी लिपी जी आहे, जी फक्त फॉरेन लँग्वेजमधले जे शब्द त्यांच्या भाषेत आलेले आहेत त्या शब्दांसाठी वापरतात ती लिपी. आता त्यांच्याकडे जेव्हा कम्प्युटर हा शब्द आला तेव्हा कॉम्प्युता असं त्याला त्यांनी कन्व्हर्ट केलं आणि तो त्या लिपीमध्ये लिहितात. सो भाषा ही वाढायला, टिकायला नवीन शब्द यावेच लागतात, नाहीतर आज जसं संस्कृताचं झालेलं आहे की त्याचा वापर होत नाही आहे आणि मग आपल्याला ही भीती वाटायला लागते की ही language is it going to be a dead language. तर ते होऊ नये असं जर वाटत असेल तर नवीन शब्दांचे जन्म हे व्हायलाच हवेत. नवीन शब्द हे इतर भाषेतनं आपल्या भाषेत कसे सामावून घेता येतील हेही आपल्याला बघावं लागतं आणि ते नक्कीच येणारच. आणि आज गुगलच्या जमान्यामध्ये तर अजून
आत्ता त्यांनी संस्कृत हा विषय काढला. मला आठवतं 91 साली जेव्हा पहिल्यांदा मला स्कॉलरशिप मिळाली आणि त्याच्या शिक्षणाकरता मी जर्मनीमध्ये होतो आणि जर्मनीच्या बर्लिट्स स्कूलमध्ये माझं शिक्षण चालू होतं आणि संध्याकाळ मोकळी असताना आम्ही जवळपासच्या विद्यापीठात जायचो. तर हेडलबर्ग विद्यापीठाच्या कॅन्टीनमध्ये आम्ही कॉफी प्यायला बसलो तर तेव्हा बाजूच्या टेबलावरचे दोन जर्मन माणसे एकमेकांशी संस्कृत बोलत होती आणि ते ऐकल्यानंतर ते आमच्याकडे, अरे बापरे हे इंडियन दिसत आहेत म्हणजे ह्यांना येत असणार, अशाच उद्देशानं ते जवळ यायच्या आत एखादं इजेक्ट बटन दाबावं तसे आम्ही पटकन उठलो आणि बाहेर गेलो. कारण त्यांनी जर संस्कृतमध्ये आम्हाला काही विचारलं असतं तर आमचं सगळं पितळ उघडं पडलं असतं. त्यामुळे देवदेवो देवा प्रथमा देवम देवो देव ह्याच्या पलीकडे आमचं संस्कृत आठवीच्या पलीकडे काही गेलेलं नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर एवढ्या सगळ्या भाषांचा कॅन इथे मुलं आहेत म्हणून किंवा त्यांचे पालक आहेत, and I am sure lot many kids are going to get inspired by this.
हां,
Can someone make a living by learning languages?
Yes, completely, पूर्णपणे. मी ह्या प्रश्नाचं उत्तर देते, पण त्याआधी मी तुम्हाला जे जर्मन भाषेतलं तुमचं झालं जर्मनीला, माझ्याकडे माझा एक जपानी मित्र आहे जो पुण्यात राहतो, जो टिळक महाविद्यालयामध्ये एका भन्नाट कुठल्या तरी विषयावर, म्हणजे मला लाज वाटते हो, मला त्या विषयाचं नाव नाही सांगता येत, अशा विषयावर मराठीतनं PhD करतोय आणि त्याला जेवायला वगैरे बोलवलं ना तर <laughs> तो जपानी पण पुणेरी झाला वाटतं <laughs> त्याला.
हे पुण्यातच होऊ शकतं. प्रदीप लोखंडे आल्यामुळे मला सुचलं असं समजू नका, सहज.
नाही, पण त्याला तुम्ही जर जेवायला बोलावलं ना तर तो पुरणपोळीवर आणखी साजूक तूप मिळेल का वगैरे अशा काहीशा गुगली टाकतो. <laughs> बरं, कमिंग बॅक टू लिव्हिंग, म्हणजे आपण एखादी फॉरेन लँग्वेज शिकून काय करू शकतो? तर तुम्ही एक भाषांतरकार होऊ शकता, इंटरप्रिटर होऊ शकता, एक शिक्षक होऊ शकता, हे आहेच. पण म्हणजे यामधनं काय नेमकं होऊ शकतं? माझे काही फ्रेंड्स आहेत जे फुल टाईम फक्त ट्रान्सलेशन्स करतात. म्हणजे मी भाषेमध्ये बऱ्याच गोष्टी करते, ते मी एक उदाहरण देते की फक्त भाषांतर करतात आणि फक्त भाषांतर करूनही त्यांचं अगदी छान चाललेलं आहे. म्हणजे आम्हाला कसं असतं माहिती आहे का, पर शब्दानुसार रेट असतो आणि 1 रुपया पर शब्द ते अगदी 9 रुपये पर शब्द पर्यंत ट्रान्सलेशन्सचे रेट्स असतात. मग it depends की कुठल्या प्रकारचं तुम्ही ट्रान्सलेशन करता. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं उद्दिष्ट असं की परदेशी भाषा किंवा एखादी भाषा जेव्हा तुम्ही शिकता तर त्यामध्ये you can make a living, yes, आणि in a very good way.
आत्ता परवा पिंपरी चिंचवडला जे साहित्य संमेलन झालं, त्यातल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडून द्या, पण गुलजार यांची जी मुलाखत झाली, म्हणजे ह्याच्यानंतर मी पॉज न घेता सुद्धा काही लोकांना समजलं मला काय म्हणायचं होतं ते. असो, तर तिथे गुलजारांची मुलाखत झाली अमृता, आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक महत्त्वाचा विषय मांडला. This is very serious topic. त्यांनी सांगितलं की जर आमची भाषा कुठली समृद्ध व्हायची असेल तर त्या भाषेमध्ये इतर भाषेतलं साहित्य हे अनुवादित व्हायला हवं. मग तो भावानुवाद असेल किंवा क्लिअर ट्रान्सलेशन असेल.
बरोबर आहे.
आणि आमची भाषा जी आहे, मराठी जी आहे, ती इतर भाषांमध्ये जायला पाहिजे. आणि याच्याकरता त्यांनी कुसुमाग्रजांचं उदाहरण दिलं की कुसुमाग्रज आणि इतर काही कवींच्या कविता त्यांनी स्वतः इतर भाषांमध्ये नेल्या. मला असं वाटतं इतक्या भाषा तुला येतात तर मराठीतलं हे अक्षर वाङ्मय आहे. आणि मला मला नेहमी असं वाटतं की जेव्हा जग हे खेडं आहे ही कल्पना सुद्धा कोणाला सुचू शकत नव्हती, त्या काळामध्ये ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी पसायदान दिलं आणि आता विश्वात्मके देव सांगितलं. म्हणजे या विश्वाचं कल्याण करण्याची मागणी विश्व हे खेडं आहे असं माहीत नसताना ज्यांनी केली, ते खरं तर संपूर्ण जगाचं राष्ट्रगीत व्हायला पाहिजे, संपूर्ण जगाचं गीत व्हायला पाहिजे. आणि ते सुद्धा 12व्या शतकात आपल्याकडे लिहिलं गेलं होतं. परंतु आम्ही आमच्या भाषेतलं अक्षर वाङ्मय परदेशी भाषांमध्ये नेलं नाही. आणि परदेशी भाषांमध्ये अगदी बोरिस पेस्तरनाक बरेच मला सांगता येतील, ते मात्र आमच्याकडे आले. म्हणजे नथिंग रॉंग इन that. पण खंत अशी वाटते की तुमच्यासारख्या विदुषी असताना हा खड्डा कधीतरी भरून निघणार की नाही, किंवा पानवलकर हा अनुशेष हा शब्द आपण वापरूया, हा भाषांचा अनुशेष कधी भरून निघणार आहे की नाही, काही इम्पोर्ट एक्सपोर्ट जी जी आमची डेफिसिट आहे हा कधी भरून निघेल की नाही?
हो, येस, निघेलच. आणि म्हणजे मी आत्ता इथे नाही बोलू शकत आहे काही प्रोजेक्ट्सची नावं, पण असेच काही लिटररी वर्क, काही साहित्य जे मराठीत आहे, जे हिंदीत आहे, हे परकीय भाषेत करणं हे मी करत आहे ऑलरेडी.
इथं जशी लहान मुलं आहेत तशी अनेक 40च्या आसपासची पण लोक आहेत, 40-50, आणि 40-50च्या मधल्या लोकांचं डेंजरस वय आहे. म्हणजे मी त्या वयोगटात मोडतो म्हणून समजू नका, पण त्याची प्रखर जाणीव मला दररोज होत असते आमच्या घरी. म्हणजे ITमध्ये 3-4 पुस्तकं लिहिलेली असल्यामुळे आईला असं वाटतं की मी ITमधला तज्ज्ञ आहे आणि कुठलं डाउनलोड करायचं झालं की पटकन मोबाईलवर डाउनलोड होत नाही म्हटल्यानंतर 16 वर्षाची मुलगी सांगते बाबाला ITमधलं काही कळत नाही. अशा एका क्रॉसरोडला आम्ही जन्माला आलो आहे. म्हणजे आमच्या आईकडे बघितल्यानंतर आम्ही म्हणायचो तुझा जन्म स्वातंत्र्याच्या आधीच आहे, म्हणजे गुलामी मानसिकतेतला आहे. आमची विचार करायची पद्धती वेगळी, कारण आमचा 60 नंतरचा म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर किंवा महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतरचा आहे. आता वेगळीच गोष्ट झाली आमच्या पिढीची. म्हणजे आमचे आई वडील आमच्याशी जुळवून घेत नाहीत, आम्हाला त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं. परंतु स्ट्रॉबेरी खायच्या वयात ब्लॅकबेरी हातात आलेली जी मुलं आहेत ना, ते आमच्याशी जुळवून घेत नाहीत, आम्हाला त्यांच्याशी जुळवून घ्यावं लागतं. आता प्रॉब्लेम असा झालेला आहे की या दोहोंच्या संगमावर संवादाची भाषाच तुटती आहे आणि ती भाषा तुटल्यामुळे म्हणजे बिफोर गुगलची पिढी आणि आफ्टर गुगलची पिढी असे इतिहासांपूर्व आणि इतिहासाच्या काय ते इसवी सनापूर्व आणि इसवी सनाच्या नंतर असं आता झालेलं आहे आमचं. आणि माझ्या पिढीचं तर फारच झालेलं आहे. आणि दररोज मी हे माझ्या घरीसुद्धा अनुभवतो की मुलाला विचारतो की अरे DNAचा संपादक झाल्यानंतर पेपर वाचतो का? तो हो, शेवटचं पान वाचतो. म्हणजे पहिल्या पानावर वडिलांनी चांगलं एडिट लिहिलं असेल, याचं कारण anything more than 140 characters becomes a dictionary for them. की एवढं लिहिता तुम्ही, म्हणजे एवढं वाचणार कोण? मला प्रश्न असा आहे की ही जी 40ची पिढी आहे त्यांना सुद्धा शिकायचं आहे, त्यांना सुद्धा या मुख्य प्रवाहात यायचं आहे. मी इतक्या विस्तारानं अशा करता बोललो, आपली व्यथा जरा माणसं जास्त बोलतात म्हणून. तर त्यांना सुद्धा भाषा सहजपणे शिकता येईल का? कारण 40व्या वर्षी तंत्रज्ञान शिकणं फार कठीण असतं, परंतु भाषा शिकणं 40 नंतरही सोपं जाईल का?
मी ह्याचं उत्तर अगदी सोप्या भाषेत, सोपं एक उदाहरण देऊन देते. तुम्ही 40चं म्हणताय, आपले खूप फेमस कलाकार आहेत गिरीश ओक सर. गिरीश ओक सरांचे वडील हे तेव्हा 70ला का काहीतरी त्यांनी एखादी फॉरेन लँग्वेज शिकायला सुरुवात केली होती आणि ते रशियन आणि फ्रेंच या भाषेचं ट्रान्सलेशन्स 80व्या वर्षी पण करायचे. सो भाषा कुठल्याही वयात तुम्ही शिकू शकता आणि डेंजरस 40शी असेल किंवा डेंजरस 50शी असेल, I don't think भाषेला कुठलीही वयोमर्यादा आहे. जन्मलेल्या मुलापासनं ते जोपर्यंत तुमचा मेंदू शाबूत आहे, चालतोय, तुम्हाला सिग्नल्स देतोय, तोपर्यंत तुम्ही ही भाषा शिकू शकता.
क्या बात है. प्रेक्षकांनो, आयुष्यातल्या किंवा कुटुंबात घडणाऱ्या अनेक निगेटिव्ह गोष्टींना कुरवाळत बसण्यापेक्षा सुद्धा ज्यांनी दुःखावर केवळ आपल्या मेहनतीनं मात केली याचं उत्तम उदाहरण जर काय असेल तर ती म्हणजे अमृता आहे. तिच्याकडे पाहिल्यानंतर एक कविता आठवते, एक दफा तो मुझको अपना जीवन खुद ही बोने दो, एक दफा तो मुझको अपना जीवन खुद ही बोने दो, लिख लेने दो अपनी किस्मत, होना है जो होने दो.
Thank you, thank you.
दुख के दाने, दुख के दाने सुख के मोती, सब है मेरी आंखों में. दुख के दाने सुख के मोती, सब है मेरी आंखों में, अब की बार मुझको अपना आंचल भर के जीने दो. Salute to you, you have been a real show stopper. Thank you.